नमस्कार महाराष्ट्र, मी प्रतीक्षा ताजने, झूम ऑन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहूयात काही महत्त्वाच्या बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व मित्रपक्षांच्या वतीने बारामती लोकसभा मतदारसंघात आता सुनेत्रा पवार यांची संवाद यात्रा ही आयोजित करण्यात आली आहे. यावेळी दौंड तालुक्यात आणि शहरात सव्वीस फेब्रुवारी रोजी सुनेत्रा पवार या जनतेशी संवाद साधणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. यावेळी वीरधवल जगदाळे, Pune जिल्हा परिषद अध्यक्ष व दौंड शुगर साखर कारखाना संचालक यांनी संपूर्ण दौऱ्यासंदर्भात सुनेत्रा पवार यांच्या गावाभेटीचे रूपरेषा कशा प्रकारे असेल याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दौंड शहरामध्ये दौंड शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीसाठी आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार या सोमवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून दौंड शहरामध्ये त्यांचा पार्टीच्या वतीने दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये दौंड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच मित्र पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या गाठीभेटी त्या घेणार आहेत. तर या गाठीभेटींमध्ये प्रमुखरित्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, R P I, R P I Kharat गट, आर पी I Athawale गट तसेच विविध पक्षात विविध संघटनांचे पदाधिकारी, व्यापारी महासंघ या सर्वांच्या गाठीभेटी त्या सोमवारच्या दौऱ्यामध्ये घेणार आहेत.
Pawan Salve, Zoom on news, Daund.